आता बातमी आहे राज्यासंदर्भात. गेल्या आठवडाभरामध्ये राज्यामध्ये चर्चा सुरू आहे ती विशाळगडाची. विशाळगडावर अतिक्रमण झालं आणि गेल्या अनेक वर्षांपासून विशाळगडावर अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि हे अतिक्रमण हटवण्यावरूनच मोठा वादंग निर्माण झाला. खरं तर मराठ्यांचं शौर्य आणि बलिदानाचा साक्षीदार असलेला किल्ले विशाळगड हा चर्चेत आला तो म्हणजे अतिक्रमणावरनं. या अतिक्रमणावरनं निर्माण झालेला वाद आणि अतिक्रमण हटवण्यासाठी सुरू झालेलं आंदोलन गेल्या आठवड्याभरापासून चांगलंच चर्चेत आहे आणि यावरून राजकारणही चांगलंच तापलंय. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी आंदोलन केलं आणि या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. खरं तर प्रत्यक्ष गडावर कुणालाही पोलिसांनी जाऊ दिलं नाही, मात्र संतप्त जमावाने गडाला लागून असलेल्या गावांमध्ये दगडफेक केली आणि काही ठिकाणी आगही लावली. त्यामुळे तिथे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. किल्ले विशाळगडावर अतिक्रमण मुक्तीला लागलेल्या हिंसक वळणामुळे विशाळगड आणि पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये प्रचंड नासधूस झाली. यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांचंही सत्र निर्माण झालं. छत्रपती संभाजीराजे यांनी घेतलेल्या भूमिकेला त्यांचेच वडील खासदार छत्रपती शाहू महाराजांनी कडाडून विरोध केला. दरम्यान अतिक्रमण काढण्यासाठी जिल्हा प्रशासनामधील प्रमुख अधिकारी त्याच दिवशी गडावर पोहोचले आणि विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासही सुरुवात झाली होती.
महसूल विभागानं जर वेळीच कारवाई केली असती तर ही विशाळगडच्या अतिक्रमणबाबत जी आता वेळ उद्भवली आहे ती उद्भवली नसती. महसूल विभागाच्या कामचुकारपणामुळे ही वेळ आलेली आहे आणि चोरच आज कोर्टात जाऊन याचिका दाखल करतायत. तर माझं महसूल प्रशासनाला जाहीर आव्हान आहे की त्यांनी त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करून योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी.
तर विशाळगड हिंसाचार प्रकरणी राज्यात राजकारण चांगलंच रंगलेलं आहे.
तर विशाळगडावर झालेल्या हिंसाचारानंतर खासदार शाहू महाराज मैदानात उतरले. त्यांनी नुकसानग्रस्त झालेल्या भागांना भेट दिली आणि तिथे नक्की काय घडलं हे जाणून घेतलं. दरम्यान हे संपूर्ण अपयश हे प्रशासनाचं असल्याचंही छत्रपती शाहू महाराजांनी म्हटलं आणि तीव्र शब्दात याचा निषेध केला. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या निमित्ताने झालेला हिंसाचार प्रचंड वेदनादायी असल्याचं त्यांनी म्हटलं आणि हिंसाचार झाल्याच्या अगदी दुसऱ्याच दिवशी ज्या ठिकाणी या सर्व घटना घडल्या त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शाहू महाराज यांनी भेट दिली.
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी एक कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय.
तर खासदार संभाजीराजे यांनी घेतलेल्या भूमिकेच्या अगदी विरोधात शाहू महाराजांनी भूमिका घेतली. दरम्यान आता खासदार संभाजीराजे यांनी शाहू महाराजांच्या भूमिकेवर काय प्रतिक्रिया दिली आहे हे पण आपण ऐकूयात.
त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीराजे हे आक्रमक होते आणि आक्रमक असताना जे काय तिथं घडलं त्याचं मी समर्थन करत नाही, किंबहुना मी निषेध करतो, असं सुद्धा काहीतरी म्हटलं असं मला वाटतंय. तर मला आपल्याला सांगायचंय की ते माझे वडील आहेत, ते कोल्हापूरचे खासदार आहेत आणि ते महाराज आहेत आणि म्हणून महाराज हे सर्वांचे आहेत, ते माझे आहेत, कोल्हापूरचे आहेत आणि महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून महाराजांच्या नात्याने त्यांनी आपली भूमिका मांडली. ही ती भूमिका मी मनापासून ते स्वीकारतो. पण हे स्वीकारत असताना सुद्धा मला त्यांना विनंती करायची आहे, विनंती ही करायची आहे की माझी भूमिका काय होती खासदार म्हणून त्यांनी एकदा जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना विचारावे, मला आनंद वाटेल.
तर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज हे विशाळगडावर गेले आणि कोल्हापूरच्या खासदारांनी शिवभक्तांना अतिरेकी ठरवलं असा गंभीर आरोप धनंजय महाडिकांनी केलेला आहे.
महाविकास आघाडीनं ते कोणासोबत आहेत किंवा ही काँग्रेसची मंडळी कोणासोबत आहेत हे जाहीर करायला हवं की ते शिवछत्रपतींच्या सोबत आहेत, शिवभक्तांच्या सोबत आहेत, हिंदू समाजाच्या सोबत आहेत. म्हणजे अतिक्रमणाचं समर्थन करतायत, त्या यासीन भटकळचं समर्थन करतायत का शिवभक्तांना विरोध करतायत हे त्यांनी सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय. आणि यांना अतिक्रमण मदत करायला गेल्या असताना काल एक व्हिडिओ पाहायला मिळाला ज्याच्यामध्ये एक ज्येष्ठ मुस्लिम बांधव यांनी काँग्रेसचे खासदार साहेबांना विचारलं की ज्यांनी हा प्रकार केला ते शिवभक्त आहेत का अतिरेकी, आणि खासदार साहेबांनी एका क्षणाचाही विचार न करता त्यांना अतिरेकी असं शिवभक्तांना संबोधित केलेलं आहे. फार दुर्दैव आहे, फार दुर्दैव आहे.
दरम्यान विशाळगडावर होत असलेल्या अतिक्रमणासंदर्भात आणि त्याकडे वारंवार झालेल्या दुर्लक्षासंदर्भात मराठा समन्वयक आबासाहेब पाटलांची प्रतिक्रिया पाहूयात.
हे अतिक्रमण होत असताना त्या ठिकाणी पुरातन विभाग काय करत होता? स्थानिकच्या काही लोकांनी हे अतिक्रमण करण्यासाठी कुणी कुणी पैसे घेतले आणि पैसे घेऊन अतिक्रमण करायला लावले, त्या सगळ्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यावेळेला अधिकारी कुठं होते, पोलीस कुठं होते, शासन कुठं होतं? केवळ आपण त्या ठिकाणी जाऊन अतिक्रमण काढण्यासाठी आपण सगळे लोक एकत्र आलोय, परंतु खरे अतिक्रमण करायला लावणारे हे सुद्धा तितकेच दोषी आहेत.
तर विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणावरनं इतका मोठा वाद निर्माण झालेला आहे. खरं तर विशाळगड हे अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि त्याचा इतिहास काय आहे हे आपण जाणून घेऊयात. कधीकाळी ज्या किल्ल्याला खिलगिल, खेळणा किंवा खिलना म्हणत तोच आता विशाळगड म्हणून परिचित. नोंदीनुसार हा किल्ला इसवी सन 1058 मध्ये शिलाहार राजा मारसिंह यांनी बांधला. शिवरायांनी 28 नोव्हेंबर 1659च्या सुमारास पन्हाळा आणि खेळणा जिंकले. किल्ल्याचा ताबा 1659 मध्ये घेतल्यानंतर शिवरायांनी किल्ल्याला विशाळगड असं नाव दिलं. या किल्ल्यावर शिवरायांना पोहोचण्यापूर्वी पावनखिंडीची ऐतिहासिक लढाई झाली. पावनखिंडीची लढाई मराठा सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशाही सरदार सिद्दी मसूद यांच्यात झाली. पावनखिंडीच्या लढाईमुळेच शिवराय सुखरूप विशाळगडावर पोहोचले.
तर अशाच या ऐतिहासिक विशाळगडाला अतिक्रमणमुक्त करण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेत अतिक्रमण हटवा असे आदेशही दिले. या आंदोलनाला रविवारी हिंसक वळण लागलं. त्यानंतर गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील घरांवर लक्ष्य करण्यात आलं, जाळपोळ झाली, विशाळगडावर हिंसाचार करण्यात आला. दरम्यान सरकारकडून आता यावर कारवाई सुरू झाली. विशाळगड हिंसाचारावर कारवाईचे फडणवीसांनी लगेचच आदेशही दिले होते. तर हिंसाचारानंतर 4 दिवसांनंतर अजित पवार यांनी या संपूर्ण हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी केली आणि पीडितांशी संवाद साधला. पीडितांचं नुकसान झालेल्याची माहिती देताना कोणत्या पद्धतीने हल्ला झाला याचा अनुभव त्यांनी सांगितला. दरम्यान यावेळेस बोलताना अजित पवार यांनी विशाळगडावरील अतिक्रमणावर सुद्धा भाष्य केलं. हल्ला झाला हे चुकीचंच, मात्र अतिक्रमण होणंही चुकीचंच असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं. तर विशाळगडावरील ज्या व्यावसायिक आस्थापना आहेत, जे अतिक्रमण झाले आहे त्यांच्यावर कारवाई केली जाते आणि कोणत्याही घराला हात लावला जाणार नाही असा विश्वास यावेळेस अजित पवार यांनी दिला.
सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर होते, हे इतिहासामध्ये नोंद आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशाही पद्धतीनं आपण सगळेजण वाचतो. अशा अनेक आणि त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत आणि काही काही तर गोष्टी फार पूर्वीपासून तिथं आहेत, ही पण इतिहासामध्ये त्याच्याबद्दलची नोंद आहे. ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. पण कुठल्याच समाजाने नवीन काही तिथं करण्याचा प्रयत्न करू नये. नवीन कुठं किल्ले, गड किल्ल्यावर नवीन अतिक्रमण किंवा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करू नये.
तर सरकारने जी भूमिका घेतली, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे. पाहूयात सतेज पाटील काय म्हणतात.
विशाळगडवरचं अतिक्रमण उपमुख्यमंत्र्यांसारख्या व्यक्तिमत्वानं त्याच्यावर वक्तव्य करणं की महाविकास आघाडीला अमका अमकं वाटतंय आणि अमका झेंडा वगैरे हे बोलणं या राज्याला किती शोभतं. उपमुख्यमंत्री राहिलेलं व्यक्ती, मुख्यमंत्री राहिलेलं व्यक्तिमत्व आज गृह खातं त्यांच्याकडे आहे, सेन्सिटिव्ह खातं त्यांच्याकडे आहे. अशा वेळी अशा पद्धतीची आपली वक्तव्य सत्तेच्या माध्यमातून केलेली वक्तव्य समाजात त्याचे काय पडसाद उमटतील याचा विचार ते करत नाही. विशाळगडवरची अतिक्रमण कुणाची होती? सर्व समाजाची त्या ठिकाणी होती, मुस्लिम समाजाची होती, हिंदू समाजाची होती. मी नावं मुद्दामून या ठिकाणी वाचून दाखवतो. सुरेश वेळा, पांडुरंग फोंडे, इस्माईल मुजावर, गोविंद जंगम, मुबारक बांगे, हफीज शेख, गंगाराम भोसले, केरू भोसले, भाऊ डफळे, वहिदा कागदी. कुणाचे होते? सर्व समाजाचे अतिक्रमण होते. भूमिका ही विशाळगडवरचे अतिक्रमण निघण्याबद्दल कुणाची भूमिका नाही अशातला विषय त्या ठिकाणी नव्हता. माझा प्रश्न काल देखील होता की कोर्टाचं कारण सांगून ही अतिक्रमण 14 तारखेपर्यंत कशी थांबली? मग कोर्टाचा स्टे होता तर महाअभियुक्तांनी परवानगी कशी दिली या अतिक्रमण काढायचे 15 तारखेला? म्हणजे हे सगळं घडवायचं होतं आणि मग ते घडल्यानंतर आम्ही कारवाई करून स्वतःला हिरो करण्याचा प्रयत्न या राज्यातल्या सत्ताधारी मंडळींनी त्या ठिकाणी केला. यात नुकसान काय झालं? नुकसान महाराष्ट्राचं झालं. जी या कोल्हापूरचं फॅब्रिक आहे, जे या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभावाचं फॅब्रिक आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली तो घटनेला या ठिकाणी बाजूला सारणारा प्रकार आज त्या ठिकाणी घडला. आज सत्ता पक्षातनं उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेत, तेही कुणाला न कळवता आलेत. आम्ही आमदार आहोत, खासदार आहोत, एखादी बैठक त्यांनी घ्यायला पाहिजे होती. इथं काय चाललंय काय नाही सगळ्यांशी चर्चा करायला पाहिजे. ते आलेले आम्हालाही माहित नाही, आम्ही माध्यमातून बघतोय ते आलेले आहेत. ठीक आहे, आलेत, आता त्याची माहिती त्यांनी घ्यावी.
तर विशाळगडावर झालेल्या राड्याप्रकरणी एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी 19 जुलै रोजी कोल्हापूर दौरा करणार होते, तो रद्द केला. पोलिसांनी विनंती केल्याने कोल्हापूर दौरा रद्द केल्याचं इम्तियाज जलील यांनी म्हटलं. कोल्हापूरमध्ये विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणावरनं हिंसक वळण आलं आणि त्या संदर्भात त्या विरोधामध्ये इम्तियाज जलील हे कोल्हापूर दौरा करणार होते, मात्र त्यांनी कोल्हापूर दौरा रद्द केला. यासोबतच कोल्हापूरला येण्यासाठी विरोध केलेला आहे काही लोकांनी, मात्र अशांना घाबरत नसल्याचं सुद्धा इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. तर इम्तियाज जलील यांनी बोलत असताना छत्रपती संभाजी राजे यांच्यावरही टीका केली. इम्तियाज जलील यांनी संभाजीराजे हे गादीचे खरे वारसदार आहेत ना, असा सवाल विचारला. त्यावर खासदार धैर्यशील माने यांनी टीका केली आहे. दरम्यान जलील यांनी केलेलं वक्तव्य हे कोल्हापूरच्या गादीचा अवमान नाही का, असा सवालच त्यांनी उपस्थित केला. धैर्यशील माने यांनी पाहूयात.
जे प्रश्न या ठिकाणी इम्तियाज जलील विचारतो त्यामध्ये त्यांनी विचारलंय, हे खरे वंशज आहेत का? हा प्रश्न कुणी विचारलाय? इम्तियाज जलीलनी या ठिकाणी त्यांना विचारलाय. शाहू महाराजांच्या गादीचा हा अवमान होत नाही का? वंशजाला त्यांनी त्या ठिकाणी जर चॅलेंज करत असतील आणि त्यावेळी काँग्रेसवाले फक्त मताच्या राजकारणासाठी म्हणून या ठिकाणी तोंडाला पट्टी लावून या ठिकाणी बंद खोलीत राहत असतील तर निव्वळ हे मताच्या भोवतीचं राजकारण आहे, याच्यामध्ये दुसरा तिसरा काही या ठिकाणी आहे.
तर विशाळगडावर हा संपूर्ण संघर्ष नक्की कशामुळे उद्भवलेला आहे, याची कारणं काय आहेत, यावरही एक नजर टाकूयात.
विशाळगड विद्रुपीकरण गेल्या 20 वर्षांपासून सुरू आहे. विशाळगडावर 156 अनधिकृत बांधकामे आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने विशाळगडावर पंतप्रधान घरकुल योजना राबवली. या योजनेत 3000 चौरस फुटांचं बांधकाम झालंय. विशाळगडावरील अनधिकृत बांधकामात 3 मजली मशीदही वादात सापडली. अनधिकृत बांधकामात रेहान दर्ग्याचंही अतिक्रमण समाविष्ट आहे. अनधिकृत वस्ती आणि कत्तलखाने याचा पसारा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. तर शिवभक्तांसाठी पूजनीय अशा या विशाळगडावर घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या अतिक्रमणामुळे हे वाढतच चाललेलं आहे. विशाळगडावरची भयावह स्थिती नक्की काय आहे या संदर्भात छत्रपती संभाजी राजे यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिलेली आहे आणि जाणीव करून दिली आहे. पाहूयात.
आणि या विशाळगड किल्ल्यावर जिथं लोक माती लावायला यायला पाहिजे की ह्या एवढं रक्षण केलं शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर, ह्या ठिकाणी इतक्या गलिच्छ पद्धतीने अतिक्रमण, कतलखाना ओपन, बकरे काप, तिथंच मांस मोस, तिथंच रक्त जाते वाहत, कोंबड्या कापणे, कोंबड्याच्या पंख तिथंच पडलेले, दुर्गंधी, मद्यपानच्या पाहिजे त्या पद्धतीने मद्यपान करतात त्या गडावर अशाच बाटल्या पडलेल्या आहेत, पार्ट्या जोरात पाहिजे तसं. कर्नाटकातून सगळ्यात जास्त लोक तिथं येत होते. आणि एवढी दुर्गंधी असताना हा शिवाजी महाराजांचा विशाळगड किल्ला, हे मी कलेक्टरना विचारलं, म्हणजे तुम्ही वर्षभर तुम्ही एक हिअरिंग घेऊ शकला नाही आणि बाकीचे तुम्हाला जर तिथं न्यायप्रवेश विषय नसेल तर तुम्ही काढत का नाही? आता ह्याच्यासाठी मी आक्रमक नाही व्हायला पाहिजे का? ह्याच्यासाठी मी हा विषय नाही उठवायचा का? मी त्यांना सांगितलं की हा विषय ताबडतोब तुम्ही सोडवायला पाहिजे, नाहीतर मग आम्ही विशाळगडला जाऊ. त्यांनी लाईटली घेतलं आणि शेवटी मला हात द्यायला लागली, चला विशाळगडला.
यासह Ground Zero मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.